पहिले म्हणजे असं व्हायचं की हुंड्यात विकायचं किंवा कॅरेटनं विकायचं किंवा हजाराने विकायचं, तिच्यात एवढ्या अडचणी ये का ते मोजण्यात त्याचं व्यापाऱ्यासोबत आपल्यासोबत तिच्यातमध्ये कन्फ्युजन व्हायचं, म्हणजे कुठं कुठं झगडा भांडणसुद्धा व्हायचे आणि देण्या घेण्यातसुद्धा पैशातल्या तर तिच्यात व्यवहारामध्ये फरक पडे, म्हणजे आता देतो मग देतो तिच्यामुळे. आणि लेवल नसल्यामुळे आम्हाला कधी कधी म्हणजे कमी किमतीत द्या लागे. आता ह्याच वेळेस चांद सहा सातशे कॅरेट संत्रे निघाले. मी फक्त तीन लाख रुपये किंमत सांगू देणार होतो मी पावणे दोन दोनपर्यंत, कारण की लेवल नव्हतं. मग अनायसे FruitX कंपनीचे जे कर्मचारी आले त्यानं सांगितलं का असं असं आहे. मग त्या दुसऱ्याच दिवशी मी इथं आलो, इथं बघितलं जे काय पाहायचं होतं ते माझ्या लक्षात आलं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी स्वतः तोड लावलं. इथं आणल्यानंतर माझ्या भाव भाव संत्र्याला भाव मस्त मिळालं. कमीत कमी एका लाखाचा फायदा मला या प्रोजेक्टमध्ये आणल्यानंतर झाला.